प्रेमसंबंधातून खून, शेवगाव प्रकरणाची L C B कडून उकल. शवाची नदीत विल्हेवाट, शेवगाव गुन्हा उघड. शेवगाव खूनकांडाचा उलगडा, प्रेमी युगल जेरबंद. शेवगाव तालुक्यातील मुंगी शिवारात सापडलेल्या अनोळखी प्रेताच्या हत्येचा अखेर उलगडा झाला आहे. प्रेमसंबंधातील वादातून प्रियकर प्रेयसीसह तिसऱ्या साथीदाराने तरुणाची हत्या करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचे समोर आले असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना जेरबंद केले आहे. बारा ऑगस्ट रोजी गोदावरी नदी पात्रालगत शेताच्या कडेला सापडलेल्या प्रेताचा तपास पोलिसांनी सुरू केला. चौकशीत मृताचे नाव सचिन पुंडलिक अवताडे असे उघड झाले. पोलिसांनी चार दिवसात गुन्ह्याचा तपास लावून आरोपी दुर्गेश तिवारी, भारती दुबे आणि अफरोज खान यांना अटक केली. प्रेमसंबंधातील वादातून या तिघांनी सचिनची हत्या करून प्रेत कारमधून नदीपात्रात फेकल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. सध्या पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.